रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. मी Amar Jadhav तुम्हा सर्वांचं आजच्या या भागामध्ये हार्दिक स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये श्रद्धा या विषयावर भगवान श्रीकृष्ण आपणास काय उपदेश देण्याचा प्रयत्न करतात हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजचा हा श्लोक असा आहे, अध्याय क्रमांक 4, त्यामधला 39 क्रमांकाचा श्लोक आहे. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण श्रद्धा या विषयावर आपल्याला उपदेश देण्याचा प्रयत्न करतात. तो श्लोक असा आहे, श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सैतेंद्रियम ज्ञानम लब्धा पराशांती अचिरेना अधिगच्छन्ति. श्रद्धावान लभते ज्ञानम, ज्याच्याकडे श्रद्धा आहे त्यालाच ते ज्ञान प्राप्त होतं. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सयतेंद्रियम, श्रद्धा असूनच चालत नाही तर त्याबरोबर जीवनामध्ये तत्पर असलं पाहिजे, जीवनामध्ये चांगले कृत्य केले पाहिजे, जीवनामध्ये चांगल्या लोकांची संगत केली पाहिजे. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सयतेंद्रियम ज्ञानम लब्धा पराशांती अचिरेना अधिगच्छन्ति. अशाच लोकांना ते ज्ञान प्राप्त होतं आणि एकदा ज्ञान प्राप्त झालं की जीवनामध्ये मोक्ष मिळतं आणि मोक्षाचं दार ओपन होतं. हेच आजच्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात. याचं अतिशय सुंदर विश्लेषण संत ज्ञानेश्वर माऊलींना आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये केले आहे. तरी आत्मसुखाची गोडिया विटे जो का सकळ विषया, जयाच्या ठाई इंद्रिया मानू नाही, जो मनाशी चाड न सांगे, जो प्रकृतीचे केले नेगे, तो श्रद्धेचे संभोगी सुखिया झाला. ज्या मनुष्याला जीवनामध्ये आत्मसुखाची गोडी लागली आहे, जो संबंध विषयाला आपल्या स्वतःपासून दूर ठेवतो, ज्याच्या मनामध्ये ज्याच्या हृदयामध्ये इंद्रियाला कसल्याच प्रकारची किंमत नाही, जे इंद्रिय सतत विषयाच्या पाठीमागे धावण्याचा प्रयत्न करतात त्याला कसल्याच प्रकारची किंमत देत नाही, जो मनाशी चाड न सांगे, म्हणजे मन सतत इच्छेच्या मागे धावण्याचा प्रयत्न करतो त्या मनाला तो कधीही कसल्याही प्रकारची किंमत देत नाही. अशाच प्रकारचे मनुष्य हे श्रद्धावान असतात आणि श्रद्धावान मनुष्यच हे जीवनामध्ये सुखी असतात. त्यामुळे मनुष्यानं श्रद्धावान असलं पाहिजे. श्रद्धावान असेल तर तुम्हाला ते सुख प्राप्त होतं. ते सुख प्राप्त झाल्यामुळे तुम्ही ते परमात्म्याची प्राप्ती तुम्हाला मिळते, तो परमानंद मिळतो, परमोच्च आनंद जीवनामध्ये मिळतो आणि तो आनंद मिळाल्याच्या नंतर तुम्हाला जीवनामध्ये कुठल्याच प्रकारची अपेक्षा उरत नाही, म्हणजेच मोक्ष मिळतो. हेच भगवान श्रीकृष्णाने आजच्या या भागामध्ये आपणाला उपदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. पुढे भेटूया पुढील भागामध्ये. रामकृष्ण हरी माऊली. खूप खूप धन्यवाद.